नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण एकादशीनिमित्त उपवासाची थाली पाहू. त्यासाठी मी एक वाटी वरीचे तांदूळ, अर्धी वाटी शाबू स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. बघा, एक धुवून एक मी 2-3 तासासाठी हे असेच भिजत ठेवणार आहे. भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी बघा एक बाऊल शेंगदाणे गूळ घेतलेले आहे. शेंगदाणे मी चांगले भाजून घेणार आहे. बघा, चांगले भाजूनले की ते शेंगदाणे गार करत ठेवणार आहे. गार शेंगदाणे आपले जोपर्यंत गार होतात तोपर्यंत आपण वरीचे तांदूळ व साबुदाणा ह्या भिजत घातलेला तो मिक्सरला बारीक करून घेते. बघा, साबुदाणाने मिक्सरला बारीक करून चांगला घेतलेला आहे. एक त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ व थोडे पाणी घालून मी मिक्स करून एक 5-10 मिनटं असेच ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणेही गार झालेले आहेत. त्याचे पूर्ण फुलपाटे काढून मी मिक्सरला असे दाणेदार बारीक करून घेणार आहे. बघा, मिक्सरला दाणेदार बारीक करून घेतलं की त्या कढईमध्ये कूट आपलं झालेलं आहे. कढईमध्ये तूप 1 चमचा व गूळ घालून चांगला गूळ वितळू द्यायचा आहे. फक्त त्याचा पाक करायचा नाही आपल्याला, पूर्ण गूळ फक्त वितळू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये वेलची व शेंगदाण्याचे कूट घालून परतून घ्यायचं आहे. एक 5-10 मिनटं असंच परतून घेऊन असं घट्ट गुळामध्ये झालं की गॅस बंद करून बघा आता आपले तयार झालेले आहेत शेंगदाण्याचे लाडू. त्याच कढईमध्ये मी आता बटाट्याची भाजी करून घेत आहे. बटाट्याच्या भाजीला ओली मिरची, कढीपत्ता व जिरे घातलेले आहे आणि हे बटाटे मी तसेच कापून घेतलेले, उकडलेले नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये त्या बटाट्यामध्ये थोडे चवीनुसार मीठ घालून एक 5-10 मिनटं असंच मी झाकून ठेवणार आहे. बघा, आता आपले बटाटेही चांगले भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, थोडी कोथिंबीर घालून एक 5-10 मिनटं असेच वाफवू देणार आहे. बघा, आता आपले शेंगदाणे शिजले की नाही, बटाट्याची भाजी शिजले की नाही बघू आपण. बघा, आता आपली बटाट्याची भाजी ही चांगली शिजलेली आहे. आता मी डोसे बनवायला घेते. बघा, आपला तवाही चांगला गरम झालेला आहे. त्याच्यावरती मी डोसाही करून घेतलेला आहे. बघा, आपला डोसाही चांगला उलटत आहे, कुठेही चिकटलेला नाही आहे. बघा, असा करकरीत असा डोसाही आपला तयार झालेला आहे. चला तर मग आता आपली उपवासाची थाली तयार झालेली आहे. आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.